मित्रांनो, आजच्या बनपुरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी आपल्या सोबत आहे बकासूर.
ए, त्यांचा फोटो मागे.
मोहिल शेठ, काय सांगचाल आज गोलाला आता आपला बकासूर आहे ना, त्याची आता एक खासियत झाली आहे, एक नंबर करायचा आणि घरी जायचं.
हो,
काय सांगचाल आज?
ती काय त्याच्यात जिद्द आहे, जाऊ त्याला एक नंबर करायचा तेव्हा तो करून दाखवतो.
हम्म आता मागच्या ज्यावेळेस एक दोन महिने कुठेतरी चार पाच नंबर व्हायचा, आता बैलाच्या मनातच काय आहे, तुम्हाला जिथं जाईल तिथं एक नंबर करून देतोय आणि गोलाला ठेवतोय.
ती काय अं, अं, नशिबाचा खेळ असतात, हारजीत होत जाते.
हम्म
त्यामुळे ज- एखाद्या मैदानात हार झाली की दुसऱ्या मैदानात बकासूर स्वतःच्या जीवावरती एक नंबर करून दाखवतो.
हम्म बाकी मोहिल शेठ, आता नियोजन कसं लावतो? एकदम परफेक्ट नियोजन होतंय मैदानात.
मामांनी नियोजन केलं तर त्यांची पण इच्छा होती बकासूर संघ पळायची. दोन तीन मैदान बैल पळताना बघितला होता.
हम्म
अं, त्या दिवशी मी नागाच्या कुमठ्यात अं, सर्जाच्या सेमीत बैल घासला, फलटणमध्ये पण पळाला.
हम्म
त्यामुळे त्यांनी मामा संग कॉन्टॅक्ट करून पायरा झाला असता त्यांचा.
कारण आज तुम्ही नवीन चेहरा एक समोर आणलाय, कारण बकासूर सोबत पळायचं म्हणजे सगळ्यांचीच इच्छा असते आणि त्या बैलाला तुम्ही एक नवीन अं, ही दिली आहे नवीन, आता एक थोडक्यात काय म्हणायला लागेल, अं, उमेद दिली किंवा काय, किंवा पुढचं आता त्याचं पैरे चांगले होते, त्याबद्दल काय सांगचाल?
हो, महाराष्ट्रातल्या प्रत्येक बैलाची इच्छा की बकासूरच्या गायात पळावं, ते हारू जितू, पण बैल जो पळन तो उजाडातच येणार, की चर्चेत जातो बैल डायरेक्ट.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे सगळ्यांची इच्छा असते बकासूर संग पळायची.
हम्म आणि त्याने ते दाखवून दिले, जाईल तिथे एक नंबर करतोय तो. कारण आता कसं झालंय, बकासूर म्हणलं की सगळे फॅन लोक, आता इथं पण गर्दी झाली ती सगळी त्याला पाहण्यासाठी किंवा फोटो त्यासोबत काढण्यासाठी. छोटू, काय सांगायचं?
काय नाही आता, काय नाही आता बैलाकडनं पण आम्हाला काय अपेक्षा नसते.
कारण हा हा
बैल काय आमचं मन नाराज करत नाही.
हा
जाईन तिथं बैल आम्हाला हेच म्हणजे गुलालातच ठेवतो.
आता छोटू, मोहिल शेटची आणि तुमची किती दिवसाची दोस्ती आहे?
आमची लहानपणीपासूनची दोस्ती. आता आम्हाला बैल पळण असं वाटलं पण नव्हतं.
हा
आम्ही असं सहज त्याला फेरे वगैरे काढायचो वगैरे नाही का, पण आज बैलांनी ते करूनच दाखवलं.
हम्म हम्म आणि मित्रांनो, जे नाव जयदीप क्षीरसागर अख्ख्या महाराष्ट्रात असतंय, बकासूर प्रेमी, ते पण आपल्या सोबत आज आहेत.
बैल बैल हा पळतोच, जाईल त्या मैदानात गुलाल घेतो, एक नंबरचा मानकरी आहे.
काय सांग चला? हा हम्म
जा जाईल तिथं एक नंबर करतो बैल.
आता जयदीप क्षीरसागर, जिथं बकासूर आहे तिथं कायम तुम्ही चला असताच मैदानात त्या.
हम्म. हो, हम्म, पहिल्यापासून.
काय हो तुमचं एवढं प्रेम कसं कधीपासून झालं?
मागं पुष्यगावात एक नंबर केला ना तेव्हापासून.
हम्म हम्म
जयेश पाटील सो मोठा सोन्यावर एक नंबर केला तेव्हापासून.
हम्म हम्म तेव्हापासून तुमच्या मनातच बसला.
दोन वर्ष, हा दोन वर्ष.
आता मोहिल शेठ इकडं आल्यानंतर रणजित शेठ आहेत समालोचक, त्यांच्याकडे नियोजन असतं. काय सांगायचं तुम्ही आता नियोजन जेव्हापासून करायला लागलाय ना, आता असं भरपूर जण म्हणतात की तुमच्या हातात नियोजन आले, बैल एक नंबरात राहतोय.
नाही, नियोजन काय मी म्हणजे बऱ्यापैकी करत नाही.
हम्म
आमच्या पडद्यामागचा खेळाडू एकच आहे, संतोष साळुंके, बकासूरचे मालक, मोहिलचे मामा.
हा हा हा
मास्टरमाइंड माणूस आहे, पडद्यामागचा खेळाडू आहे, पण नियोजन परफेक्ट असतं.
हा हम्म हम्म
हां हां एकदम परफेक्ट नियोजन असतं.
मागून सूत्र आलं होतं.
आता सगळे तर बोलतात की रणजित शेठ आहेत तेच करतात नियोजन.
मग आपण पण आपलं थोडं फरक नाही का, मामांचा फोन असतो की बाबा ना आता आज विरकरवाडीचा बैल कसा पळतो काय इकडे तिकडे, आपण सांगतो बाबा इथे बैल पळाला.
हा हम्म हम्म
मी जवळपासून बैल नागाय कुमट्याला बैल बघितला होता, फलटणमध्ये बैल बघितला होता पळायला.
हम्म हम्म
मग म्हणलं काय नाही, म्हटलं आपल्या बैल चालतोय, करा नियोजन काय असेल ते.
हम्म हम्म हा
आणि अध्यक्षांची इच्छा होती बकासुर पळायचं आणि ते झालं नियोजन, आज पळाले, त्यांची इच्छा पूर्ण झाली.
हा हा
मराठा बैलगाडा शर्यतीतला एक नवीन चेहरा बैल पळत होता, विरकरवाडीचा बैल पहिल्यापासून पळतोय.
हा हम्म
पण काय असतं माहिती आहे का, प्रत्येकानं प्रत्येकाला सावरून घेतलं की मग ते एखाद्याचा बैल उजेडात येतो.
हम्म हम्म
पहिऱ्या पैरा न मिळण्याच्या कारणानं आजपर्यंत बैल मागं होता, पण इथून पुढं बकासूरच्यामुळे तो बैल इथून पुढे उजेडात येईल, शंभर टक्के गॅरंटी इथून पुढे वाटते.
हम्म हम्म आता बकासूर सोबत जो पाहिला विरकरवाडीचा मेहबूब नवीन चेहरा समोर आलाय. दादा काय सांग चला, बकासूरनं तुमच्या मेहबूबला एक नवीन ओळख करून दिली, काय सांग चला?
दिल्या. एक नंबर झाले आणि आनंद झाला आम्हाला एक नंबर झाल्यामुळं.
हम्म हम्म आता हे नियोजन ज्यावेळेस लागलं त्यावेळेस काय मनात काय चाललेलं?
हम्म. काय नाही, पळायचं डोक्यात होतं पक्क नियोजन काय नाही, एक नंबर करणार आमच्या मनात पण होतं.
हा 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 कारण महाराष्ट्राचा लाडका आणि एक नंबर मधला हा बैल आहे, त्याच्या गळ्यात पळायचं म्हणजे बहुतेक आता मला हा हा
हा हा आमचं मोठं नशीबच आहे या काळात पळलो म्हणजे ह्या वेळेला, त्यामुळं गाडी पण चांगली पळाली तिन्ही फेरं आणि काय शेमीला गाडी काय कडनच पळाली, फायनलला मधनं पळाली, त्यामुळे काय एक नंबर एक नंबर.
हम्म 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 गाडी आज एक नंबर पळाली ना. तर मित्रांनो आपला सगळ्यांचा लाडका बकासूर असंच सगळ्या फॅन्स लोकांचं नाव करेल हेच शुभेच्छा करतो बकासूरला. रणजित सर धन्यवाद आणि छोटू तुमचंही धन्यवाद. मित्रांनो आज जो बकासूर सोबत पाहिला तो विरकरवाडीचा महबूब आपल्या सोबत आहे, हिंद केसरी महबूब. आज ते विरकरवाडीचा महबूबचे मालक आपल्या सोबत आहेत. दादा आज महाराष्ट्राचा एक नंबरच्या बैलाच्या गळ्यात पाहायला आपला बैल, आज कसं तुमच्या मनात काय चाललंय?
आम्हाला अतिशय आनंद झालाय महाराष्ट्र एक नंबर बायला संघ बकासूर संघ आमचा महबूब पळाल्याबद्दल आणि गाडीने एक नंबर केल्याबद्दल तर आम्ही अतिउत्साह झालो आता.
हम्म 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 आता हे पण आहेत, हे कायम बकासूर सोबत असतात. आज कसं काय हे नियोजन घडवून कुणी आणलं
सांगा तुम्ही कुणी नियोजन घडलं? सांगा कुणी नियोजन घडलं?
सांगा आता तुम्ही, कारण कायम तुम्ही असता, तुम्ही जास्त कॅमेरा पुढे येत नाही.
नियोजन आमचं तीन महिने झालं चाललेलं, पण एवढं काय मामाच्या आमच्या मनात नव्हतं बैलाबद्दल.
हम्म हम्म हम्म
ज्यावेळी माझ्या सोन्याबरोबर बैल पळाला, म्हणजे आमचा कल्याण एक्सप्रेस सोन्या नाही का, त्यासोबत हा बैल कुठलं मैदान ती
हम्म
नागाच.
नागाच्या कुमट्याच्या मैदानाला पळाला, खूप चांगला बैल पळाला.
हम्म हम्म
मामाच्या मनात बैल पटला आणि नियोजन आमचं झालं.
हम्म हम्म
आज पळायचं होतं पण आम्ही कुणाला पायरा सांगितलंच नव्हता हा.
हम्म
आणि असं बकासूरची काय खासियत आहे, अचानक बैल एवढ्या उत्साहानं पळतोय का नाही की बोलूच नका.
हम्म हम्म हम्म
आणि असं काही नाही की बैलाला टॉपचाच बैल पाहिजे किंवा ही पाहिजे.
हम्म
अगदी अं, कुणाच्या चर्चेत नसणारा बैलाला घेऊन आज त्यानं चांगल्या गाड्यात एक नंबर केलाय आणि अंतराने एक नंबर केलाय त्यानं आज.
हम्म हम्म आता तुम्ही पण काय हम्म
आणि बकासूर आणि महबूब ही गाडी खूप चांगली पळाली, तिन्ही फेर गाडी चांगली पळाली.
हम्म
आणि हे नियोजन नंतर होईल.
हा, आता काका पण आहेत. काका कायम सुट्टी मेकर असतात महबूबच्या आणि बकासूर सोबत कायम.
आणि बकासूर
काका आपल्या दावणीला मोठा छोटा लक्ष पण झाला, सगळे एक नंबरचीच बैल आणि तुम्ही सांगता पण.
हो, आपला खेळ दोन नंबरचा नाहीये.
हम्म
आज मला सांगा, त्या दिवशी कुमट्यात हे बैल सोडला म्हणजे आज विरकरांना वाटलं बाबा नु हा माणूस सोडतोय.
हम्म हम्म हम्म
आज सुट्टी मेकर बकासूरचा बैल, सुट्टी मेकर मी असून सुद्धा हाच बैल सोडतीने फेर मी सोडला.
हम्म
आणि गा गाडी म्हणजे तुम्ही आता सीमेला त्या दिवशी सर्जान ती तासात गेली म्हणून फॉल दिली, ती फॉल नव्हतीच, अजून बी सांगतो त्या दिवशी तुम्ही बघितलं असेल युट्यूबला.
हम्म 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 हम्म
आणि आज पळून दाखवलं आणि फायनलला तीच गाडी मारून दाखवली म्हणजे अंतराने, म्हणजे तो गती आहे का तर आहेच.
हम्म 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 हम्म
आणि त्यात हा बैल आहे ना, <laughs> आता त्यांचं काय अभिनंदनच म्हणायला लागेल.
हम्म हा
त्यांची माझ्या हातात बैल आल्यानंतर त्यांचं त्यांनी माझं अभिनंदन केलं म्हणून बैल तुमच्या हातातून चांगला जातो.
हा हा
त्यांनी फेर बैल अजिबात त्यांची माणसं आता म्हणतात की बैल पळून जातो, काय नाही काय नाही, एका एकटा एकट्याने सोडलं त्यांनी.
हम्म हम्म आता काय सांगतो नितीन काका काय बोलले की नितीन काकांच्या हातात ज्यावेळेस सुट्टी होती त्यावेळेस एका दोरीतच बैल जातो.
नितीन काका व्यवस्थित सोडते ते आणि लक्ष काळजीपूर्वक असतं झेंड्याकडं, बैलाकडं, त्यामुळं व्यवस्थित सुट्टी तिन्ही फेर त्यांनी एक नंबर केली सुट्टी.
हम्म हम्म बाकी त्याचं कसं नियोजन करतात? बैल पळतोय आपला अंधारात बैल होतो एवढे दिवस.
बैल अंधारात होता, बैलाला पायऱ्या भेटत नव्हतं. सागर भाऊने एक पायरा दिलता आणि काकाने दिलता, त्यामुळे दोन पायऱ्यात बैल वर आलाय, उजेडात आलाय.
हम्म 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 त्याचा कुठल्या फायनल आतापर्यंत झाले तो?
आणि आता हे तिसरा पायरा आहे. इथं त्यानं चोराड मारलं, नंतर म- व- गंगोती मारलं, विरकरवाडी मारल्या, इकडं नारावण मारले आणि फलटणचं आपला तो बिनजोड मारले आणि बिनजोडीनं चांगला विषय केला त्यात चालू होते.
हम्म हम्म हम्म
बिनजोडला तर कोणा बिनजोडातून हरलाच नाही बैल आपला.
आतापर्यंत सगळ्यात मोठी कोणती बिनजोड केली हो?
ते पावर आणि राजेश बिनजोड केली मुंबई, ती गाडी कोणाला मरत नव्हती.
हम्म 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 हम्म
ती सुभाष शेठ दापोलीकर आहे, त्यांना बैल दिलता आम्ही, त्यांना ती गाडी मरत नव्हती, ती गाडी मारून धावली त्यांना.
हम्म म्हणजे बिनजोड भरपूर त्याने केलं.
भरपूर केलं बिन.
बाकी तुमचे सहकारी कोण कोण असतात हो दादा?
हा,
बाकी सहकारी कोण कोण असतात तुमचे?
सहकार्य आमचे सगळे गावातले मित्र असतात माझे, सर्व मित्र आहेत गावातले.
हम्म हम्म आता इथून पुढचं कसं त्याचं नियोजन कसं करणार आहे?
आणि नियोजन करते पोरं, मी पण नाही लय करत, आमचे गावातली मुलं करते ते.
हा, त्याचं एखादं मैदान असं आहे काय आठवणीत राहिलेलं?
आहे ना, पतंग आणि महबूबने एक नंबर केलता विरकरवाडीत.
हा हा हम्म विमान मग ते तुमच्या आठवणीतलं मैदान राहिलं.
विमान विमान सॉरी, हा विमान. हो,
तर
असंच अंतरान केलता ना आज तर अपेक्षा जास्त बैल पळालाय बकासूर संघ.
हम्म
बैल आतनं गाडी सोडत नाही. तुम्ही आता बघितलंच
आता आज एक नंबर झालाय, काय आनंद जल्लोष काय आज?
जरलोश आज बघूया काय करायचं, नियोजन नियोजन आनंद आहे.
हा, आज भरपूर आनंद आहे. तर असंच हम्म हा
बकासूर बर बैल अजून मैदान पळणार आहे, असं नाही की बैल कायम पळणार इथून पुढं, चांगल्या पैऱ्यात बैल पळणार इथून पुढं
हम्म हम्म इथून पुढे ही गाडी दिसेल म्हणजे कधीतरी, कारण गाडीला आज स्पीड लागलेलं भरपूर.
दिसणार गाडी. होय होय, गाडी चांगली पळाली.
बैल आतनं सोडत नाही गाडी.
हम्म तर
आणि बैल हा किती पण टॉपची त्याला गाडी असू दे, तो बैल गाडी सोडत नाही.
हम्म हम्म
या बैलाची एक खासियत आहे की बैल गाडीत जाऊन देत नाही, किती पण टॉपची गाडी असू द्या.
हम्म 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 म्हणजे राग आहे भरपूर त्याला.
खूप राग आहे गाडीचा, तर लय राग आहे त्याला.
हम्म तर हम्म हा, तर असंच तो गुलाल ठेवेल तुम्हाला, ही शुभेच्छा करतो तुम्हाला.
एकदा जर गाडी त्यानं मागं घेतली तर गाडी नाही वर टाकून देत.
धन्यवाद.
धन्यवाद.